हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मी शितलशिंदे स्वागत करते तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे aamhi doghi jawa. तर आज भरपूर असा विचार करून काय करू व्हिडिओ काय करू, तर म्हटलं की आज मी तुम्हाला एक असा छान असा व्हिडिओ दाखवते, ज्यामध्ये माझं सगळं ज्वेलरीचं कलेक्शन काय आहे माझ्याकडे ते दाखवते. तर चला सुरुवात करूया. तर माझ्याकडे ज्वेलरीचे बॉक्स एवढे आहेत, हे तुम्ही बघू शकता. हे आहेत माझ्या ज्वेलरीचे बॉक्स. तर हे सगळे तुम्हाला मी काढून दाखवणार माझ्याकडे काय काय आहे. आणि चला बघूया आता आणि कुठून घेतलं काय, हे सगळी लिंक सगळं मी तुम्हाला सांगणार आहे, कुठून घेतलं काय ते. तर आता चला सुरुवात करूया पहिल्या ह्या ह्याच्यापासून. तर ही आहे चिंचपेटी, तर तुम्हाला दाखवते. ॲक्च्युली माझ्याकडे दोन चिंचपेट्या आहेत, तर त्यातली एक मी दाखवते. बघा, ही आहे मोठीवाली, अशी छानशी मोठीवाली चिंचपेटी आहे. छान असा पिंक कलर आहे मस्त, आणि त्याच्यावरती पण असं नेकलेस आहे. हे बघा, याला काय म्हणायचं, हे काय तन्मणी का काहीतरी असं बोलतात बघा. हे बघा, असं छान दिसतंय का? भरपूर वेळा घातलेले आहे मी हे, तर आवडतं मला हे घालायला, खूप छान दिसतं. खूप सुंदर असं आहे, बघू शकता. तर त्यानंतर त्याच्यावरती कानातले पण आहेत, दोन वेगळे कानातले आहेत. हे लॉंगवरचं आहे, जो चिंचपेटी आहे त्याच्यावरचं हे कानातले आहे, आणि दुसरं आहे ते मी तुम्हाला दाखवतेच. त्यानंतर माझ्याकडे आहे दुसरीवाली चिंचपेटी. ही आहे माझ्याकडे दुसरी चिंचपेटी, ही छोटीवाली चिंचपेटी आहे, बघू शकता तुम्ही. ही छोटीवाली चिंचपेटी आणि कलरफुलची आहे. आणि त्याच्यावरती हे मी दुसरंवालं तन्मणी पण घेतला होता. असा तन्मणी, हा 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 एकदम साधा सिंपल असा तन्मणी आहे. त्याचं काय झालं होतं की माझ्या बहिणीने माझं हे वाले जे मोठेवाले आहेत अगोदर दाखवलेले, तर ते वाले घेऊन गेली होती आणि ते तिच्याकडेच होतं आणि मला दुसरं लागायचं होतं म्हणून मी हे घेतलं होतं. तर ते पण छान आहे, मला आवडतं हे दोन्ही पण चिंचपेट्या तन्मणी जे आहेत मला दोन्ही पण आवडतं. त्यानंतर एक आहे माझ्याकडं छोटंसं असं मंगळसूत्र, ते म्हणजे माझं हे बघा तुम्ही बघू शकता, नावांचं जे मंगळसूत्र असतं नाही का, नवरा बायकोच्या नावाचं, हे ते आहे. हे बघू शकता, हे माझं आणि माझ्या मिस्टरांच्या नावाचं हे मंगळसूत्र आहे, शीतल नितीन. हे पण असं छान असं छोटंसं मंगळसूत्र आहे, असं सुंदर दिसतं ते पण घातल्यानंतर. त्यानंतर मी तुम्हाला दाखवते लॉंग मंगळसूत्र, जे मी सारखं घालत असते, वेअर करत असते.
हे ह्याच्यामध्ये होतं म्हणून मी दाखवते. छान असं आहे. त्याच्याबरोबर मोत्याच्या बांगड्या पण आहेत मस्त अशा. त्यानंतर मी तुम्हाला दाखवते आहे ह्याच्यातलं, ह्यामध्ये काय येते बघूया. ह्यामध्ये पण मी भरपूर असं ठेवून दिलेलं आहे, कसं पण कसं पण, त्याच्यामुळे मी दाखवते. हे क्रिस्टलचं मंगळसूत्र आहे, जे थोडंसं ह्याला शाई लागलेली आहे, ते शाई काढणार जेव्हा मला घालायचं असेल तेव्हा. हे असं ब्लॅकमध्ये क्रिस्टलचं मण्यांचं ब्लॅकमध्ये आहे. त्यानंतर हे आहे छोटंसं मंगळसूत्र, मी नंतर दाखवते, आधी माझ्याकडे काय काय कलेक्शन आहे ते मी तुम्हाला दाखवते. तर हे आहे छोटंसं नेकलेस, दिसतंय का छान? हा पण आहे नेकलेस, मला पण हा खूप आवडतो. ह्याच्यावरती कानातले आहे, बिंदी आहे, ह्याच्यावरती ही बिंदी आहे, हे कानातले आहेत, हे पण खूप सुंदर दिसतं, मला खूप आवडतं. त्यानंतर हे आहे माझ्याकडचं लक्ष्मीहार म्हणतात ह्याला, लक्ष्मीच म्हणतात ना, आहे लक्ष्मीहार. आणि मी ना खूप दिवस अगोदर ह्याला घा म्हणजे हे घेतलं होतं, हे दुकानातूनच घेतलेलं. तर हा आहे लक्ष्मीचा हार. त्यानंतर दुसरे पण आहेत माझ्याकडे, पण आता काही ते दाखवत नाहीये. हे आहे, आम्ही एका कार्यक्रमाला गेलो होतो तेव्हा हे पण एक छोटंसं त्यांनी दिलं होतं त्याच. तर त्यानंतर आता टाइम मला जास्त काही वा हे करायचं नाही, त्याच्यामुळे मी पटपट दाखवणार आहे काय काय आहे ते. तर ह्यानंतर मला दिवाळीला मिळालेलं हे प्रमोशनचे आहेत, तर ते प्रमोशनसाठी हे मिळालेलं मला गळ्यातलं आहे, हे दाखवते गळ्यातलं. तर खूप सुंदर सुंदर ज्वेलरी आहे, मला कधी घालून होत नाही, मला कधी घालून कधी नाही ते. कसं पण झालंय, काय पण झालंय, काय झालंय काय माहिती काय झालंय. हे बघा, हे पण खूप सुंदर आहे, पिंक कलरचं आहे आणि असं त्याचं हे आहे, छान असं आहे. आणि त्याच्यावरती हे असं तन्मय चकोर, चकोर सारखं, चकोर असं छान दिसतंय का? तर हा आहे माझ्याकडे एक हे सेट म्हणूया आपण, हा आहे तो सेट. अरे बापरे, कानातल्याचं काय झालं, टोचायला लागलं कानातलं.
हे झालं. <clears throat> हे मंगळसूत्र वगैरे मी कधीतरी दाखव मी दाखवलेले आहेत अगोदर पण. तर त्यानंतर अजून एक सेट आहे इकडे, तर तो एक दाखवते तुम्हाला. हा पण छान असं मला मिळालेलाच होता. तर त्याच्या बदल्यात आपण व्हिडिओ करतो, असं नाही की फुकट वगैरे काय, व्हिडिओ वगैरे बनवून देत असतात. तर हे आहे ठुशी, छान पारंपरिक ठुशी आहे. छान अशी ठुशी आहे, मस्त अशी. मला ठुशी पण भरपूर आवडते, कारण ते छान असं साडीवरती याच्यावरती छान जातं. त्यानंतर दुसरं गळ्यातलं आहे हे, हे आहे दुसरं, पूर्ण असंच आहे हे. वाटतंय का छान दिसतंय का? आणि त्याच्यावरती ह्याच्यावरती अं, कानात हे नथ आहे अशी, आणि हे कानातले पण आहेत ह्याच्यावरती, कानातले पण सेम आहेत नथ सारखे. आणि ही नथ आहे कानातले, नथ कानातले सेम आहेत त्याच्यावरती. आणि त्याच्यावरती अं, त्यानंतर दुसरं दाखवते तुम्हाला तोपर्यंत. हा, हे गळ्यात, हे कानातले बघा, हे मी दाखवलेलं ते, हे कानातले त्याच्यावरती जी आपली चि चिं चिंचपेटी मी पहिल्यांदा दाखवलेले, तन्मणी दाखवलेलं ना, त्यातलं हे तन्मणीचं कानातलं हे. त्यानंतर मी तुम्हाला दाखवते माझं गळ्यातलं, माझ्याकडे असलेलं अं, माझ्याकडे असलेलं एक पार्टीवेअरचं पार्टीवेअरचं गळ्यातलं मी तुम्हाला दाखवते. तर हे आहे माझ्याकडं असलेलं पार्टीवेअरचं गळ्यातलं. बघा कसं दिसतंय. हे पण खूप सुंदर असं खड्यांचं गळ्यातलं आहे, दिसतंय ना छान. त्याच्यावरती छान असे कानातले आहेत वेगळे, अ तुम्हाला त्याचे कानातले दाखवते. आणि त्याच्यावरती काय काय आहे ते पण, बांगड्या वगैरे ज्या आहेत त्या पण तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. तर अगोदर हे मी घातलेलं आहे अगोदर पण. तर हे आहे त्याच्यावर मंगळसूत्र, हे असं मंगळसूत्र आहे, एकदम छान असं दिसतं. फॅन्सी साडीवरती छान असं मंगळसूत्र दिसतं हे. हे बघा असं तर त्याच्यावरती पण छान असं कानातले जे आहेत ते असेच आहेत. आता मी ठेवले ते दुसरीकडं, असे कानातले आहेत असे. आणि अजून नेकलेसवरचे पण असेच आहेत, सेम असे नेकलेसवरचे आहेत, म्हणजे असे वेगवेगळे दोन कानातले आहेत त्याच्यावरती. त्यानंतर त्याच्यावरती मिळालेल्या आहेत ह्या बांगड्या, हे बघा ह्या अशा छान बांगड्या त्याच्यावरती मिळालेल्या आहेत. कशी बसते हातामध्ये, एकदम मस्त परफेक्ट. <laughs> तर त्यानंतर आता मी तुम्हाला दाखवते, एक दोन सेट होते, मी ते देऊन टाकले मुलींना, लहान मुलींना सेट देऊन टाकले. ते म्हटलं काय करायचं घरी तरी, मग ते सगळं सेट जे आहेत ते देऊन टाकले. नंतर मग समीक्षाला ह्याला उपयोगी पडते म्हणून आहेत बाकीचे. तर हा एक एक नेकलेस आहे जो मी घेतला होता. हा एक असा असा मस्तपैकी एक नेकलेस घेतला होता छान असं, आणि त्याच्यावरती छान अशी बिंदी आहे ही, अशी कशी दिसते बिंदी. आणि त्यानंतर हे कानातले मोठे मोठे हे कानातले मस्त. मला हा एक सेट खूप आवडतो, छान दिसतो <laughs> त्याच्यामुळे. आणि अजून बाकीचे होते, बाकीचे देऊन टाकले मी. आणि आता जे तुम्हाला मी दाखवले ते एकदम पळता व्हिडिओ दाखवलेला आहे, कारण वेळच नाही आहे आपल्याकडे, कारण भरपूर सारं दाखवायचं आहे. मंगळसूत्राचा व्हिडिओ बघून घेईन मी, बनवेल, दाखवेल. अगोदर पण केलेला आहे, पण नंतर परत दाखवेल, ज्यांनी बघितलं नाही त्यांच्यासाठी नक्कीच दाखवेल. इयरिंग्स पण आहेत भरपूर सारे, तर ते आपण दाखवेल. तर आता हे सगळं ठेवते, ठेवून देते मी. तर अशा प्रकारेची आहे माझ्याकडं साधी सिंपल छोटीशी मोठीशी ज्वेलरी जी तुम्ही बघितली असणार. ह्याच्यामध्ये सगळं पिवळे पिवळे आहेत, सगळे दागिने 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 दागिने. चला चला आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye, thank you for watching. आणि व्हिडिओला लाईक करायचं, कमेंटमध्ये सांगायचं की मला तुम्हाला की कोणता व्हिडिओ तुम्हाला पाहिजे माझ्याकडून. चला बाय बाय.